बोल, फोन आलाय काय? बोला फोनवर. बघा परी कसं बोलते फोनवर. बोल बेटा, बोल फोनवर. बघा फोन आलाय, बोला बोला. बघा माझी परी फोनवर कसं बोलते आता. हो का, बोला तुम्ही बोला, बोल बोल बोल. काय झालं? बघा माझी छोटीशी परी पंधरा महिने महिन्याचीच आहे तर बोलते फोनवर. बोलता येत नाही तर बोलायचा प्रयत्न करते फोनवर. बोला, कोणाचा आला? माझ्या मम्मीचा आलाय काय? बोला, काय म्हणते? बोल ना, बोल म्हणा, बोल ना का? हं?
बुडी नाचा नाचा नाचा. बस मम्मीला बोल, मम्मीला फोन आलाय बघ, मम्मीचा फोन आलाय बघ, बघ मम्मीचा फोन आलाय, बोल बोल मम्मीला, मम्मीला बोल. हॅलो.
बघा एवढीशी पोरगी आहे माझी, तर कसं फोनवर बोलते बघा. बोलता पण येत नाही अजून.
नुसतं अ आ आ पैसे आण म्हणते येताना कुणाला पण. मावचा ते फोन आला की लगेच पैसे आण म्हणते येताना. पैसे हा.
हं. बोला फोनवर. हं. हं. बोला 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 फोनवर. हां, आलाय फोन? फोन आलाय बरोबर.
फोन आला कुठे? फोन आला, बोल बोल.
हं.
बघा माझी परी कसं बोलते फोनवर. <laughs>